हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम सोप्या पद्धतीने आईने बनवला आहे मसाले भात. तर इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, शेतातला टोमॅटो आहे, कोथिंबीर, बटाटा आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता कुकर ठेवून घेतलेला आहे गॅसवरती. त्यानंतर शेंगदाणे आणि ते मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर खडा मीठ. कुकर गॅसवरती ठेवून घेतलं, त्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झालं, त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतली. दोन्ही तडतडले की त्यामध्ये चिरलेला उभा पातळ कांदा चिरला होता तो सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. भातामध्ये कांदा जर घातला ना मसाले भातामध्ये खूप टेस्टी लागतो भात. त्यानंतर बटाटे ओरून धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर चिरून घेतल्यानंतर टोमॅटोसुद्धा आता हे दोन्हीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे टाकलेले आहेत, कारण शेंगदाणे कुरकुरीत होतात तेलामध्ये तळल्यावर. त्यानंतर बटाटा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा. आईने खूप छान भात बनवला होता, एकदम टेस्टी बनवलेला होता, खूप छान झाला होता टेस्टला, एकदम गावाकडच्या पद्धतीने. नक्की या पद्धतीने बनवून बघा. त्यानंतर कोथिंबीर आणि कढीपत्ता दोन्ही पण टाकून घेतलेला आहे. कमी वेळामध्ये एकदम मस्त असा भात तयार होतो, खूप मस्त होतो. कारण मसाले भात हा मुलांना खूप आवडतो, त्यामुळे अशा प्रकारचा भात तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर मीठ टाकलं आणि मसाले घेतले ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर सगळं कसं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग तांदूळ जे होते ते धुवून घ्यायचे. हा इथं राशनचा तांदूळ वापरलेला आहे आणि राशनच्या तांदूळाचा भात हा खूप छान होतो, चिकट होतो. तसंच इतर तांदळांचा भात जरा कोरडा होतो, त्यामुळे आम्ही राशनचा शक्यतो वापरतो. म्हणजे सगळ्याच प्रकारचे वापरतो, परंतु असं चिकट वगैरे भात खायचा असेल तर राशनचाच वापरतो आणि राशनचा तांदूळ खूप चांगला असतो. त्यानंतर तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून तो सुद्धा फोडणीमध्ये टाकून घेतलेला आहे. एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला कसा भात हवा आहे त्यानुसार पाणी टाकून घ्यायचं. जर चिकट हवा असेल तर पाणी जास्त टाकायचं आणि मोकळा हवा असेल तर पाणी कमी टाकायचं. तर आम्हाला त्या चिकट चिकट भात बनवायचा होता, त्यामुळे यामध्ये ना पाणी जास्त टाकून घेतलेलं होतं. त्यानंतर वाटल्यास मुगाची डाळसुद्धा टाकू शकता. मुगाची डाळीसुद्धा भात खूप छान होतो. तर घरचीच मुगाची डाळ होती, आईने बनवलेली जात्यावरती, तीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर पाणी टाकून घेतलेलं आहे अगोदर. तर बघू शकता डाळसुद्धा खूप भारी आहे. डाळ न धुता टाकलेली आहे, कारण ती घरीच बनवलेली होती, त्यामुळे काही पॉलिश वगैरे काहीच नव्हती. त्यानंतर पाणी वगैरे टाकून मस्त मीठसुद्धा अगोदर टाकलं होतं अगोदर. त्यानंतर सगळं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून कुकरचं 2-3 शिट्ट्या होईपर्यंत भात शिजवून घ्यायचा आहे. तर आत्ता झाकण लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपण 2-3 शिट्ट्या झाल्यानंतर भात मस्त चिकट आणि खूप भारी झालेला होता. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता किती छान असा भात झाला आहे गावाकडच्या पद्धतीने. तर भातासोबत खाण्यासाठी लिंबूसुद्धा घेऊन येऊयात, कारण लिंबूसुद्धा घरचे आहे आणि भातामध्ये एकदम रसदार लिंबू जर पिळून खाल्ला तर खूप छान भात लागतो. तर आत्ता झाडचं तोडून आणला आणि मस्त रसाळ लिंबू आहे. आता प्लेटमध्ये भात घेऊयात.
मस्त गरमागरम भात आहे. तर या पद्धतीने साधा सोपा मसाले भात नक्की बनवून बघा. मस्त लिंबूसुद्धा यावरून पिळून खायचं, भारी लागतो भात. यासोबत लोणचं असेल तर लोणचंसुद्धा खूप छान लागतं. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.